सर्वांना माझा नमस्कार. मी सरिता तुमचं स्वागत करते Yogsarita या तुमच्या आवडत्या योगा चॅनेलवर. तुम्हालाही सतत अस्वस्थ वाटतं का? मनात विचारांचं काहूर माजलेलं असतं किंवा अजिबात शांत झोप लागत नाही, गाढ झोप लागत नाही, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. यामध्ये मी असा प्राणायाम सांगणार आहे की ज्यामुळे तुम्हाला अतिशय शांत वाटेल आणि गाढ झोप लागण्यास देखील मदत होईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, प्रेस बेल आयकॉन माझ्या पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. So let's start. Bhramari म्हणजे मधमाशी. मधमाशी जसे गुंजन करते तसे या प्राणायामात आपल्याला म चा आवाज करत असं गुंजन करायचं आहे. तर भ्रामरी प्राणायामाचे अनेक फायदे आहेत. सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे जेव्हा आपण म चा आवाज करतो त्यामुळे जी कंपनं तयार होतात ती मेंदूपर्यंत जातात आणि मेंदूची कार्यक्षमता वाढते. त्यामुळे आपली स्मरणशक्ती देखील वाढते. मानसिक चिंता, ताणतणाव असतील तर ते कमी होण्यास मदत होते. नैराश्य येत नाही. तसेच या प्राणायामामुळे आपलं मन शांत झाल्याने, एकाग्र झाल्याने आपल्याला गाढ झोप लागण्यास देखील मदत होते. मग हा प्राणायाम सकाळी तर करावाच, परंतु जर तुम्हाला झोप लागत नसेल, लवकर झोप येत नसेल, शांत झोप लागत नसेल तर रात्री झोपताना देखील तुम्ही फक्त 2 ते 5 मिनिट हा प्राणायाम केल्यास त्याचे प्रचंड फायदे होतील. या प्राणायामामुळे एकाग्रता वाढते आणि स्मरणशक्ती वाढते, म्हणून हा प्राणायाम विद्यार्थ्यांसाठी अतिशय चांगला आहे. तसेच राग, चिडचिडपणा दूर होतो आणि डोकेदुखी आणि मायग्रेन यासारखे आजार असतील तर ते देखील दूर होण्यास मदत होते. हा प्राणायाम करताना एकच काळजी घ्यायची आहे की आपल्याला जेवढी आपली कॅपॅसिटी असेल तेवढाच मसा आवाज काढायचा आहे. उगाच अजिबात जोर देऊ नये आणि पाठ ताठ आणि मान सरळ ठेवायची आहे. भ्रामरी प्राणायाम करताना सुखासनात किंवा कोणत्याही ध्यानात्मक आसनात म्हणजेच पद्मासन, वज्रासन किंवा सिद्धासन या आसनांमध्ये बसायचं आहे. हा, तुम्हाला खाली बसायला जमत नसेल तर तुम्ही खुर्चीवर, सोफ्यावर बसून देखील हा प्राणायाम करू शकता. आणि रात्री शांत झोप लागत नसेल म्हणून जर तुम्हाला प्राणायाम करायचा असेल तर तुम्ही अगदी बेडवर बसून देखील हा प्राणायाम करू शकता. तर मग हा प्राणायाम कसा करायचा? तर बघा, मी पद्मासनात बसलेली आहे. पाठ ताठ, मान सरळ, दोन्ही हाताचे अंगठे घेऊन कान हळूच दाबायचे आहेत. बघा, कान जोरात नाही दाबायचे, फक्त हळू ठेवायचे आहे. त्यानंतर ही चारही बोटे व्यवस्थित चेहऱ्यावर सेट करायचे आहेत.
या पद्धतीने व्यवस्थित बघून घ्या. त्यानंतर नाकाने एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि नंतर जीभ हळूच थोडीशी टाळ्याला लावून म चा आवाज करत श्वास सोडायचा आहे. मी एकदा सांगते, तुम्ही बघून घ्या. हात अगदी खांद्याच्या सरळ रेषेमध्ये ठेवायचे आहे. एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. या पद्धतीने तुम्ही रोज 5 मिनिट सराव करायचा आहे. आता आपण फक्त माझ्यासोबत 5 वेळा हा सराव करणार आहोत. तर चला सुरुवात करूया. दोन्ही हात कान अंगठ्याने दाबायचे आहेत. बोटे डोळ्यांवर खाली, हात सरळ. माझ्याबरोबर तुम्ही देखील सराव करायचा आहे. चला स्टार्ट करूया. एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. पुन्हा एकदा श्वास घ्या आणि सोडा. पुन्हा एकदा श्वास घ्या. हळूच हात गुडघ्यांवर ठेवायचे आहेत. हातांची ज्ञान मुद्रा.
हा प्राणायाम करून झाल्यानंतर थोडा वेळ शांत बसायचंय. आपल्या आतमध्ये जे कंपनं निर्माण झाली आहेत त्यांच्याकडे लक्ष द्यायचं आहे. एक आनंद घ्यायचा आहे. संथ श्वसन, संथ श्वसन. त्यानंतर हात एकमेकांवर घासून हळूच डोळ्यांवर ठेवून अलगद डोळ्याच्या ओंजळीत डोळे उघडायचे आहेत. हा प्राणायाम केल्यानंतर खूप छान वाटतं. तर कराल ना रोज हा प्राणायाम? नक्कीच आजपासून सुरुवात करा आणि तुम्हाला काय फायदे झाले असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांना, त्यांनाही शांत आणि चांगली झोप लागण्यासाठी. त्याचप्रमाणे सबस्क्राईब फॉर my channel. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत योग करा, निरोगी रहा.